दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा nashik जिल्ह्याचे पालकमंत्री दादाजी भुसे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयातील मध्यवर्ती सभागृहात व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जिल्ह्यातील सद्यस्थितीचा आढावा घेतला. यावेळी शासकीय यंत्रणेसोबतच स्थानिक लोकप्रतिनिधी यांनी देखील आपल्या स्तरावर लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीसाठी प्रयत्न करावेत असे दादा भुसे यांनी सांगितले. तसेच या योजनेच्या लाभापासून एकही पात्र लाभार्थी बहीण वंचित राहणार नाही. या योजनेत प्रत्येक पात्र बहिणीस सहभागी करून घेण्याकरता आवश्यक प्रयत्नपूर्वक नियोजन करावे अशा सूचना देखील त्यांनी दिल्या. तर अर्ज भरताना आवश्यक कागदपत्रांच्या अनुषंगाने येणाऱ्या अडचणी लक्षात घेऊन संबंधित यंत्रणेच्या अधिकाऱ्यांनी तिथे प्रत्यक्ष उपस्थित राहून अर्जदारांना कागदपत्रांच्या पूर्ततेसाठी सहाय्य करावे असे देखील दादा भुसे यांनी सांगितले. तसेच जिल्ह्यातील मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीच्या अनुषंगाने लाभार्थी महिला वंचित राहू नये याकरता सर्वेक्षण करण्यात येणार असून पात्र महिलांना योजनेत सहभागी करून घेण्यासाठी प्रशासनामार्फत नियोजन करण्यात येणार असल्याचं जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी यावेळी सांगितलं. या योजनेसाठी 1 ते 30 जुलै अखेर एकूण ऑनलाईन 4,93,769 तर ऑफलाईन 3,26,133 एवढे अर्ज दाखल झाले आहे. यावेळी राज्याचे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ, आमदार दिलीप बनकर, हिरामण खोसकर, दिलीप बोरसे, मुफ्ती मोहम्मद इस्माईल, अप्पर police अधीक्षक ग्रामीण आदित्य मिरखेलकर, जिल्ह्यातील सर्व तहसीलदार, महिला बालकल्याण अधिकारी हे सर्व व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे तर जिल्हाधिकारी जलज शर्मा, जिल्हा महिला व बालकल्याण अधिकारी सुनील दुसाने यांच्यासह nashik मनपा व संबंधित यंत्रणांचे प्रमुख अधिकारी प्रत्यक्ष उपस्थित होते. रेणुका देशपांडे, दक्ष न्यूज, nashik.